राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री भैरवनाथ महाराज की जय. गोपाल भगवान श्री कृष्ण की जय.
उपजोनी पुढती येऊ चाला खाऊ दही भात. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. एकमेका देवमुखी सुखी घालू उंबरी. तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. महायोग पीठे तटे भीमरथ्यम वरम पुंडलिकाय दातु मुनींद्रे. समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री भैरवनाथ महाराज की जय. गोपाल भगवान श्री कृष्ण की जय.
उपजोनी पुढती येऊ चाला खाऊ दही भात. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. एकमेका देवमुखी सुखी घालू उंबरी. तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. महायोग पीठे तटे भीमरथ्यम वरम पुंडलिकाय दातु मुनींद्रे. समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी या पवित्र अशा भाळवणी या भूमीमध्ये भैरवनाथाच्या प्रांगणात गेली सात दिवस सुरू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि अखंड हरिनाम सप्ताहातील शेवटच्या दिवसाची काल्याच्या कीर्तनाची ही संधी तुम्हा सर्व श्रोत्यांच्या सहमतीने टाळकरी, गावकरी, माळकरी, आयोजक, नियोजक, संयोजक, सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, समाजसेवक, अधिकारी, पदाधिकारी या सर्वांच्या सहकार्याने आणि गावामध्ये दारू पिणारे न पिणारे, आईवडिलाला सांभाळणारे न सांभाळणारे, वाद खेळणारे न खेळणारे, लोकांचा बांध कोरणारे न कोरणारे या सगळ्यांच्या सहमतीने मी हभप ॲडव्होकेट महारुद्र नागरगोजे यांच्याकडे तुमच्या सर्वांचे लाडके, ज्यांनी या सप्ताहाची मेरतमोड रवली, ज्यांचं आणि तुमचं एकमेकाचं काल्यासारखं वातावरण आहे, असे ज्यांची जागराची रात्रीची उत्तम अशी सेवा झाली, असे गोरक्षनाथ महाराज खाडे यांच्या परिचयातून माझ्याकडे आलेले आहे. विठाला विठाला विठाला. आजच्या कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु जगतवंदनीय देहू निवासी, ज्यांच्या पत्नीच्या पायामध्ये काटा मोडावा तो साक्षात पांडुरंगाना येऊन काढावा. स्वतःच्या वडिलाचं वर्ष श्राद्ध आहे आणि पांडुरंगाचं नामस्मरण करण्यासाठी भंडारा डोंगरावरती जावं आणि स्वतः पांडुरंगाने येऊन ज्यांच्या वडिलांचं वर्ष श्राद्ध करावं, ज्यांच्या गाठ्या दुश्मनांनी तेरा दिवस पाण्यामध्ये बुडवला आणि तो तेराव्या दिवशी लाह्यासारखा वर यावा, ज्यांनी या देशातील नव्हे तर या भूतलावरती पाण्यामध्ये कोरडे वह्या सगळ्या काढल्या. खूप सुंदर असं प्रमाण महाराजांनी दिलं. अशा ज्यांनी पहिली कर्जमाफी या जगामध्ये, देशामध्ये ज्यांनी पहिली कर्जमाफी केली, कुठलं सरकार नाही, काही नाही, वैयक्तिक स्वतः कर्जमाफी केली, असे हे देहू निवासी संत. देहू निवासी संत म्हटलं कुठले संत? तुकोबाराय. आणि तुकोबाराय यांचा काला प्रकरणातील चार चरणाचा काल्याचं महत्व सांगणारा, काला खाण्यासाठी कुठून येऊ, कसं येऊ, काला कसा खायचा, काला कुठं केला जातो आणि काला खातानाचे काही नियम आहेत, हे सगळ्या गोष्टी या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी मांडलेल्या आहेत. विठाला विठाला. खूप सुंदर असं नियोजन आहे. खूप प्रसन्न आणि बागायत बाग आहे. सगळे सुखी आणि समाधानी असा हा परिसर दिसतो. सगळं वातावरण एकदम प्रसन्न आहे. मंदिराचं नवीनच बांधकाम कधी के सुरू केलंय? मंदिरात बांधकाम कधी सुरू केलं? चालूच आहे का? चालूच आहे. नवीनच सगळं एकदम मस्त वातावरण सगळं आहे. गेली सात दिवस आपण हा भक्तिभावाने हा सोहळा करतात. सर्व गुणीजन टाळकरी मंडळी आहेत.